उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीचा आता बिगुल वाजलाय आणि अंतिम उमेदवाराची यादी देखील फायनल झालेली आहे. त्यामुळे आता एकूण 31 उमेदवार हे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. यामध्ये 3 उमेदवार हे राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार असणार आहेत, तर त्या उमेदवार हे राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाच्या उमेदवाराशिवाय मात्र नोंदणीकृत राजकीय पक्षाचे 10 उमेदवार आहेत आणि जवळपास 18 उमेदवार हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवून आपलं नशीब आजवत आहेत. नेमके कोणते उमेदवार आहेत, त्यासोबतच त्यांचं पक्ष आणि चिन्ह कोणतं आहे, पाहूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिला क्रमांक आहे अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि निवडणूक चिन्ह आहे घड्याळ. तर दुसरं उमेदवार आहेत ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, त्यांचा पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि निवडणूक चिन्ह आहे मशाल. तर तिसरे उमेदवार आहेत संजय भागवत वाघमारे, त्यांचा पक्ष आहे बहुजन समाज पार्टी आणि निवडणूक चिन्ह आहे हत्ती. याशिवाय राष्ट्रीय व राज्यस्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाच्या उमेदवाराशिवाय अन्य उमेदवारामध्ये आर्यन राजे किसनराव शिंदे यांचा पक्ष आहे राष्ट्रीय समाज दल आर आणि निवडणूक चिन्ह आहे अंगठी. पाचवा क्रमांक आहे आंधळकर भाऊसाहेब रावसाहेब यांचा, वंचित बहुजन आघाडीकडून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे प्रेशर कुकर. तर सहावे उमेदवार आहेत गोरे नेताजी नागनाथ, त्यांचा पक्ष आहे देश जनहित पार्टी आणि निवडणूक चिन्ह शिट्टी दिलेले आहे. त्यासोबतच सातवे उमेदवार आहेत नवनाथ विश्वनाथ दुधाळ यांची विश्वशक्ती पार्टी आहे आणि निवडणूक चिन्ह काडीपेटी दिलेले आहे त्यांना. त्यासोबतच आठवे उमेदवार आहेत नितेश शिवाजी पवार, त्यांचा पक्ष आहे हिंदू राष्ट्र संघ आणि निवडणूक चिन्ह आहे वाळूचे घड्याळ. नववे उमेदवार आहेत ॲडव्होकेट विश्वजित विजयकुमार शिंदे, त्यांचं आदर्श संग्राम पार्टी आहे आणि निवडणूक चिन्ह त्यांना बॅट मिळालेला आहे. त्यासोबतच दहावे उमेदवार आहेत शामराव हरिभाऊ पवार, निवडणूक चिन्ह त्यांचं जहाज आहे आणि त्यांना समनक जनता पार्टीकडून ही निवडणूक लढवताना दिसून येत आहेत. त्यासोबतच 11वे उमेदवार आहेत शेख नौशाद इक्बाल, स्वराज्य शक्ती सेना पक्षाकडून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं निवडणूक चिन्ह हिरा आहे. त्यासोबतच 12वे उमेदवार आहेत सिद्दीकी इब्राहिम बौडीवाले उर्फ गोलाबाई आणि ते MIM या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत, त्यांचं पतंग हे निवडणूक चिन्ह आहे. त्यासोबतच 13वे उमेदवार आहेत ज्ञानेश्वर नागनाथराव कोळी, समता पार्टीकडून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं निवडणूक चिन्ह आहे बॅटरी टॉर्च. त्यासोबतच अपक्ष उमेदवार देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामध्ये अर्जुनदादा सलगर, निवडणूक चिन्ह बुद्धिबळ पट आहे आणि ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर उमाजी पांडुरंग गायकवाड हे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, त्यांचं निवडणूक चिन्ह टेबल आहे. तर काकासाहेब फुलचंद कांबळे हे 16व्या क्रमांकावरती असणार आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह मोत्यांचा हार आहे. ते देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर 17व्या क्रमांकावर काकासाहेब संदीपान खोत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हे भेंडी आहे. तर गोवर्धन सुबराव निंबाळकर हे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हे चिमणी आहे. त्यासोबतच नवनाथ दशरथ उपळेकर हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हे ऑटोरिक्षा आहे. तर नितीन नागनाथ गायकवाड हे 20व्या क्रमांकावरती असणार आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हे कपाट आहे आणि ते देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर 21व्या क्रमांकावर ॲडव्होकेट भाऊसाहेब अनिल बेलुरे हे आहेत, अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं निवडणूक चिन्ह हे भेटवस्तू आहे. तर 22व्या क्रमांकावर भोरे नितीन खंडू हे असणार आहेत आणि ते देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. गॅस सिलेंडर हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. 23व्या क्रमांकावर मनोहर आनंदराव पाटील हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह हे शिवणयंत्र आहे. तर 24व्या क्रमांकावर योगीराज अनंता तांबे हे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यासोबतच 25व्या क्रमांकावर राजकुमार साहेबराव पाटील हे निवडणूक लढवत आहेत अपक्ष म्हणून आणि पेट्रोल पंप हे त्यांना निवडणूक चिन्ह मिळालेलं आहे. त्यासोबतच राम हनुमंत शेंडगे हे 26व्या क्रमांकावरती असणार आहेत, अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि फुलकोबी हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. तर 27व्या क्रमांकावर विलास भागवत घाडगे हे देखील अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचं निवडणूक चिन्ह हे सितार आहे. तर 28व्या क्रमांकावर शायनी नवनाथ जाधव अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांचं रोड रोलर हे निवडणूक चिन्ह आहे. तर 29व्या क्रमांकावरती समीरसिंह रमेशचंद्र साळवी हे निवडणूक लढवत आहेत अपक्ष म्हणून आणि पाण्याची टाकी हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. तर सोमनाथ नानासाहेब कांबळे हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. किटली हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. आणि 31वे उमेदवार आहेत हनुमंत लक्ष्मण बोंदर, ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि विजेचा खांब हे त्यांचं निवडणूक चिन्ह आहे. त्यामुळे आता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं अंतिम चित्र काल स्पष्ट झालेलं आहे आणि यामध्ये एकूण 31 उमेदवार आहेत. यामध्ये 3 हे राष्ट्रीय किंवा राज्यस्तरावरील पक्षाचे उमेदवार आहेत, तर जवळपास 10 उमेदवार हे नोंदणीकृत पक्षांचे उमेदवार आहेत, तर 18 उमेदवार हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या ही 31 झालेली आहे आणि अंतिम चित्र स्पष्ट झालेलं आहे. आता यातून कोण निवडून येणार याचा निकाल मात्र लागणार आहे. तर उस्मानाबाद लोकसभेसाठी मतदानाचा दिनांक हा 7 मे असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर तो व्हिडिओ शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.